खर तर निवडणूक दिसायला सोपी असली तरी निवडणूक अवघड आहे कारण कोणाबरोबर आता खर लढायचं आहे भाजप बरोबर पण समोर बघितलं तर एक बे उमेदवार भाजपचा दिसत नाही आपल्यातलेच नेऊन उभा केले ते परवा मला कुठेतरी वाचण्यात आलं जसं खेळाडू घेऊन जाते तसे आपलेच खेळाडू निलाव काढून घेऊन गेले तिकडे त्यामुळं निवडणूक काळजीपूर्वक लढावी लागणार आहे कारण विरोधकाबरोबर लढणं सोपं असतं परंतु आपल्याच घरातली माणसं तिकडे गेल्यामुळे फार काळजीपूर्वक आपल्याला या निवडणुका लढावी लागणार आहे सगळ्या प्रकारचा वापर या ठिकाणी होणार आहे आपण बघतोय आज इकडून तयार झालेला माणूस रात्रीच जातोय तिकीट घेऊन उभा राहतो आणि आज मूळ भाषेत कोण आहे ते सापड नाही पण कुठं आहे त्याला कळलं कुठं आपण कुठल्या पक्षात आहे तीच कळणार आणि अक्षरशः निराश घरात बसतील त्यामुळे सगळ्यांनी आज ताकदीने या ठिकाणी उभं राहणं आणि आपले जे उमेदवार दिलेले आहेत पार्टीनं ते निवडून आणणं गरजेचं आहे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या दोन राष्ट्रवादी असल्यामुळं दोन शिवसेना असल्यामुळं आपल्या आता जवळजवळ सगळीजण जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेले आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे खरं तर खाली टीम नसल्यामुळं आज खासदार साहेबांनी किल्ला लढवलेला आहे वर्ष दीड वर्ष झालं एकटेच लढवते जिल्हा बघते पंचायत समितीचं तेच बघते तेच बघते परंतु आता ही निवडणूक झाल्यानंतर त्यांना त्यांचा भार हलका करण्यासाठी त्यांच्या विचारांची माणसं त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल या ठिकाणी आपली माणसं असणं गरजेचं आहे आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण ती माणसं निवडून दिली पाहिजे खर तर त्यांना वेळापासून दिल्लीच असते मुंबईत असते सगळ्या गोष्टी असते आणि प्रत्येक गोष्टी त्यांच्या लक्षात आणायचं म्हटलं तर अवघड पडते परंतु पंचायत समितीचे सदस्य असतील सभापती असतील यांनी सर्व कामाची लिस्ट केली मुंबईचे असेल दिल्लीचे असेल तर त्या सगळी कामं आपण आमदारांना खासदारांना जर दिली आणि जी कामं गरजेची त्यांनी सुद्धा आपल्या आप पंचायत समिती सदस्यांनी जिल्हा परिषद सदस्य मार्फत जर त्या कामाचं नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी ग्रामपंचायत असतील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असतील या ठिकाणी होऊ शकतात म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे खासदार आपल्या विचारात आहेत आमदार आपल्या विचारत आहेत त्याच पद्धतीने जिल्हा परिषद आणि पाचही समिती सदस्य सुद्धा आपल्या विचाराचे असतील तर चांगल्या पद्धतीची या ठिकाणी कामाला गती मिळू शकते आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास होऊ शकतो कारण आपण जर जिल्हा नियोजन मंडळ जर बघितलं तर जवळजवळ सत्तावीस जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा त्या नियोजन मंडळाचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून जात असतात आणि आमदार जर बघितलं तरी अकरा आमदारातले दोनच आमदार तिथं त्या ठिकाणी ज्यांना मताचा अधिकार आहे असे दोनच आमदार त्या ठिकाणी असतात म्हणून जर आपली त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सदस्यांची मेजॉरिटी झाली आणि बहुसंख्येनं जर आपले जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळात गेले तर आपल्याला काम होणं सोपी होईल आजच्या सारखी कामं एकदा डीपीसी तयार झाल्यानंतर आढळता येणार नाही कारण जिल्हा परिषद सदस्य मोठ्या प्रमाणावर तिथं जर गेले तर आपण मतदानाच्या जेवावर सुद्धा आपण त्या ठिकाणी काम खेचून आणू शकतो म्हणून आपल्या सर्वांना माझे नम्रपणे विनंती आहे की घड्याळ आणि तुतारी वाजवणारा माणूस या दोन चिन्हावर आपण आपलं आशीर्वाद मत द्यावं खरंतर नवी टीम आहे आमचं जागा तेवढा जुनं ह्याचा यामुळे नवीन टीम या ठिकाणी चांगल्या से काम करण्यासाठी दादानी पण त्यांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द दो संपवतो दो। जय हिंद जय महाराष्ट्र